जय शिवराय सर.
हॅलो. जय शिवराय, जय शिवराय.
हा सर, राज्यात काल अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे सर आणि ठिकठिकाणी चांगला पाऊस बरसलेला आहे सर.
हं, हं.
ज्या भागांना पावसाची प्रतीक्षा देखील होती त्या भागांना देखील पाऊस झालेला आहे सर काल. तर आता नक्कीच हा पाऊस किती तारखेपर्यंत असेल आणि कशा प्रकारे असेल?
हं, हं. नक्कीच. सर्वप्रथम निसर्गाचे आभार मानतोय की दिलेल्या वेळेपर्यंत एक दिवस उशिरा का होईना खानदेशमध्ये वातावरण त्याने पूर्ण चेंज करून दाखवले आणि शेतकऱ्यांनी धीर धरल्याबद्दलही त्यांचे विशेष आभार व्यक्त करतोय. आणि ज्या तारखा इतरांच्या 16 ते 17 पासून पुढे होत्या त्या तारखेच्या अगोदरच क्लायमेट हे पूर्ण चेंज झालेले आहे. 14 तारीख ही पावसासंदर्भात सुरुवात करणार आहे. चांगला जोरदार पाऊस संध्याकाळपर्यंत होणार आहे, ते भागही पाहूयात. पण राज्यामध्ये जे काही आपले अंदाज आहेत ते अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीये. ज्या तारखेवरती आपण ठाम असतो त्या तारखेपर्यंत वातावरण चेंजही होतं, असं खानदेशकरांनी पाहिले, विदर्भकरांनी आणि बरेच महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी पाहिलेलं आहे. तो विश्वास कमवण्यामध्ये मला आता यश येते. आणि डायरेक्टली आपण हवामान संदर्भात बोलूया. आज परिस्थिती मराठवाड्यामध्ये असेल, विदर्भामध्ये असेल, खानदेशमध्ये असेल, पूर्ण क्लायमेट हे 13 तारखेपासूनच चेंज झालेलं आहे. 14 तारखेला कोणत्याही क्षणी संध्याकाळपर्यंत पाऊस हा आगमन करणार आहे. एक एक विभाग बघूयात. सर्वप्रथम खानदेशची माहिती पाहूयात. जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिककडील भाग, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, जळगाव बरोबरच बुलढाणा जिल्हा, जालन्याच्या सोडलेल्या भागांपैकी भोकरदन, जाफराबाद, अंबड, पैठण, इकडे अहिल्यानगर परिसर सुद्धा या भागांना रात्री 11 वाजेपर्यंत तर काही ठिकाणी 2 वाजेपर्यंत पाऊस हा जोरदार ते काही ठिकाणी विजांच्या लखलखाटासह पडणार आहे. खानदेश आणि छत्रपती संभाजीनगरच्या, धुळ्याच्या आणि बुलढाण्याच्या अनेक भागांमध्ये पाणी लोटेल अशी परिस्थिती रात्रीपर्यंत होऊ शकते. त्यामुळे दिवसभर जरी पाऊस कमी झाला तरी काळजी नसावी. या काळामध्ये खानदेशमध्ये काही ठिकाणी गरमीची लेवल देखील वाढू शकते, कारण की एक अर्ध्या घंट्याचा उन्हाचा चटका देखील पडण्याची शक्यता दाट आहे. आता बोलतोय पश्चिम महाराष्ट्राकडे. पश्चिम महाराष्ट्राच्या नाशिक क्षेत्रापासून ते डायरेक्टली सांगली साताऱ्यापर्यंत अहिल्यानगरचा समावेश त्याच्यामध्ये आहेच. त्यानंतर बीड जिल्ह्यातील सोडलेल्या शहागड अंबड पट्ट्याबरोबरच कडाष्टी, धाराशिव त्या बीडच्या सर्व तालुक्यांना आज दिवसभरामधून अनेक भागांना दमदार झडीचा ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. 14 तारीख ही पावसाची सुरुवात आणि अनेक भागांना व्याप्तीची सुरुवात करणारी तारीख आहे. यामध्ये कुणाला पेंडवणी पाऊस झाला किंवा त्यापेक्षाही चांगला झाला याच्यामध्ये हा बदल निश्चित असणार आहे. पुढील क्षेत्र बघूयात 14 तारखेचं. 14 तारखेला परभणी, नांदेड, लातूर, यवतमाळ, हिंगोली सह अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये दमदार ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्रीपर्यंत सक्रिय होऊन जाईल. पूर्व विदर्भातल्या 5 ते 6 जिल्ह्यांना, ज्यामध्ये चंद्रपूर, गोंदिया, नागपूर क्षेत्र, गडचिरोली, हिंगणघाट परिसर, वर्धा परिसरामध्ये सुद्धा दुपारनंतर उन्हाचा चटका जाणवेल आणि संध्याकाळी स्थानिक वातावरणासारखा मेघगर्जनेचा पाऊस काही लेवलला तो पडून जाईल. पण ह्या भागातलंही चित्र येत्या 24 तासामध्ये आणखीन दुपटीनं पालटणार आहे. एकंदरीत आपण जिल्ह्यानुसार अंदाज घेतले, आता जिल्ह्याच्या विभागानुसार अंदाज बघूया. खानदेश विजांच्या कडकडाटामध्ये संध्याकाळी कोणत्याही क्षणी मध्यरात्रीपर्यंत पाऊस दाखल होईल. दुपारनंतर दमदार ते हलक्या पावसाची हजेरी लागणार आहे, तर काही ठिकाणी सकाळच्या पारी हलका पाऊस नोंद होईल. 14 ऑगस्ट पाऊस या भागामध्ये अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पाणी देखील येण्याची क्षमता ह्या 2 दिवसामध्ये आहे.
छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड भागांचा समावेश सुद्धा आहे. आज रात्रीपर्यंत मेघगर्जनेसह पाऊस अनेक भागांमध्ये नदी नाल्यांना पाणी येण्याची क्षमता देखील काही तुरळक भागात जरी असली तरी ह्या 2 दिवसामध्ये अनेक भागांमध्ये हा पाऊस दमदार आहे. मराठवाड्याची सेम चित्र परभणी जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये आहे. देखील धुवाधार पावसाची नोंद आजच रात्रीपर्यंत दाखल होईल. आणि सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर झालटे सर की 4 दिवस सूर्यदर्शन म्हणावं असं नाहीये, 4 ते 5 दिवस, पण ह्या 16, 17, 18ला धुवाधार ते वाहुनी पावसाची नोंद सुद्धा बऱ्याच भागांमध्ये जवळपास 60% भागांमध्ये होणार आहे. त्यामुळे हे चित्र खूप खतरनाक आहे. ज्या काही टफ लाईन्स बनलेल्या आहेत यांना ढकलण्यासाठी मोसमी जे नैऋत्य मोसमी जे वारे असतात ते आता इथे सक्षम नाही आहेत, ते सक्रिय नाही आहेत. हे वारं, हे वातावरण पांगून देण्यासाठी इतकी तयारी निसर्गाची सुद्धा दर्शवली नाही आहे. त्यामुळे हा अंदाज जो आहे तो फुल्ली परफॉर्मन्स दाखवणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे LP pressure आहे, ह्या ज्या ठिकाणी सक्रिय असतं त्या ठिकाणी पाऊस हा धुमाकूळ घालतो. त्यामुळे अरबी समुद्राकडनं कुठलंही हाय प्रेशर आता दिसत नाहीये. त्यामुळे खानदेशकरांनाही माहीत असेल, पश्चिम महाराष्ट्राला माहीत असेल की आता वारे हे थांबलेले आहेत. त्यामुळे पाऊस हा थांबून राहणार आहे. पुढचे 4 ते 5 दिवस या भागामध्ये कुठल्याही पद्धतीने तो हलणार नाहीये.
हां सर, आपण प्रत्येक विभागाचा अंदाज पाहिलेला आहे आणि जिल्ह्याचा देखील अंदाज बघितलेला आहे सर. तर काल शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की तुम्ही म्हटले होते की या भागाचा अंदाज देणं आपण बंद करणार आहात, पण त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की अंदाज देणं बंद करू नका, म्हणजे काही लोकांकडे लक्ष देऊ नका. पण
नाही, मला आलेत फोन आलेत मला त्यांच्याकडे. खरं तर सांगायचं म्हटलं तर आपल्याला शेतकरी समृद्धी मिशन उभा करायचा आहे आणि खानदेशकरांच्या भावना दुखवायच्या सुद्धा नव्हता हेतू नव्हता, पण निगेटिव्ह कमेंटकडे पाहून हा निर्णय घेतला होता. संत मंडळींनी त्यांच्या वारकरी संप्रदायातून जे काही महत्त्व आणि जे काही उदाहरणं दिली त्यानुसार तो निर्णय आपण कालच मागे घेतला आहे. तर त्याचा विषय असा नाही की बंद करणार नाही, उलट त्या ताकदीनं आजही तुम्ही बघा खानदेशचाच उल्लेख मी लवकर केलेला आहे. उलट खानदेशचा वातावरणाचा जो काही आढावा आहे हा आपण घेणार आहे. निश्चिंत राहा, कान्याकोपऱ्यामध्ये मला पोहोचवा, तुमच्या भागाची माहिती नक्की आवर्जून देईल. ज्या भागातनं आपल्या मानणारा वर्ग जास्त आहे तो भागांचं नाव सगळ्यात वरती टॉपला राहणार आहे. आणि अभ्यास तर तुम्हाला माहितीच आहे की ज्या अर्थी आपण तारखा चेंज करत नाही, ज्या अर्थी ठाम राहतो, ज्या रागाच्या भरात बोलतो त्यावेळेस प्रामाणिक माणूसच असा बोलू शकतो, निर्लज्ज हे माणसं बोलणार नाहीत. आणि सध्या काय चालू आहे, चित्र दाखवणं, मॉडेल दाखवणं ह्या गोष्टी फेक आहेत. तुमचं मॉडेल 14 तारखेला असेल किंवा 13 तारखेला पाऊसच दाखवत नव्हतं, हे मी सुद्धा ठाम सांगतो. 13 तारखेला वातावरण मी चेंज होईल असं सांगितलं होतं. ही माहिती मी 12 आणि 10ला सुद्धा दिली होती की त्या 48 तासामध्ये, त्या 72 तासामध्ये 10 तारखेला सांगितले आणि 12 तारखेला कडक उन्हात सांगितले की 13 तारखेला दिवसभर तुमचं सूर्यदर्शन गायब झाल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या महत्त्व गोष्टीचा अभ्यास आहे म्हणून व्यक्त करतोय. सगळ्यांनी माहिती तुमच्या ताकदीने पाठवून द्या आणि जे काही बोलायचं राहिलं असेल ते कमेंटमध्ये उल्लेख करा. झालटे सर तुमची माहिती पुढच्या नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये नक्की घेतील. जय शिवराय, धन्यवाद.
धन्यवाद सर.